श्री दिर्वादेवी प्रसन्न. मी गणेश मामगडी, मामगडी विवाह मंडळाचा संपादक, संचालक, सॉरी, संपादक बोललो, संचालक. हे यूट्यूब चॅनल हे मामगडी विवाह मंडळाचे एक ॲडव्हर्टायझिंगचे माध्यम आहे आणि या यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही आमच्या विवाह मंडळाचा प्रचार करतो. या विवाह मंडळामध्ये बरीच मुले मुली लग्न होतात, येथून लग्न जमतात, बरीच मुलं नोंदणी करतात, त्यांना बरे आम्ही स्थळे दाखवतो. काही मुलांना स्थळे दाखवता येत नाही, काही प्रश्न आहे. तर त्याचे मोठे कारण आहे म्हणजे मुलांना स्थळ दाखवता येत न कारण असल्यामुळे काय कारण आहे हे तुम्ही ओळखलं असाल. मुलींची नाव नोंदणी, मुलींची नाव नोंदणी हवी तशी होत नाही आहे. होत नाही म्हणजे मुलीवाले नाव नोंदणी करत नाही नसल्यामुळे हा मोठा प्रॉब्लेम आहे. आज आम्ही याच्यावर लेक्चर द्यायला नाही येता आज आम्ही कोकणातील सिंधुदुर्गातील दोन स्थळे, अतिउत्तम दोन स्थळे आपल्यासाठी घेऊन आलो. वर मुलांची स्थळे आहेत ती. जर वधू मुली इच्छुक असाल तर आमच्याशी संपर्क साधू शकता. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून कोकणातील तळागाळात असलेल्या वधू मुलींपर्यंत जाऊन पोहोचेल. मोबाईल हा सर्वांकडे आहे, नेट आहे, यूट्यूब चॅनलही बघतात. आमच्या चॅनलबद्दल, आमच्याबद्दल, मामगडी विवाह मंडळ कणकवलीमधल्या ऑफिसबद्दलही सर्वांना कळावे. जिथे सिंधुदुर्गातील स्थायिक मुलींची नाव नोंदणी निःशुल्क आहे. तर आपण आता पुढे बोलूया, पुढे चालूया. आज आम्ही आपल्यासाठी दोन मुलांची स्थळे घेऊन आलो आहोत. दोन्ही मुलं चांगली वेल सेटल आणि असलेली अशी दोन मुलं आहेत. तर आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो. न का वेळ गमवता आम्ही तुम्हाला त्या मुलांची माहिती देतो. बघा, मुलाचा मॅट्री ID number आहे ART 0596. हा मुलाचा मॅट्री ID number आहे. मुलाचा ॲड्रेस म्हणजे पत्ता सावंतवाडीचा आहे, गाव सावंतवाडी आहे. मुलाचे शिक्षण BE mechanical plus diploma. मुलगा IT क्षेत्रात IT supporter म्हणून जॉब करतो.
मोठ्या MNC कंपनीमध्ये तो कामाला आहे आणि मुलाला मासिक उत्पन्न 40,000 म्हणजे जवळजवळ 4,80,000 वार्षिक उत्पन्न आहे. मुलाचे वडील रिटायर आहेत. फॅमिली बॅकग्राऊंड, मुलाचे वडील रिटायर आहे. मुलाला एक भाऊ आहे, एक बहीण आहे, दोन्ही विवाहित आहेत. मुलगा मांसाहारी आहे. मुलाची हाईट 5 फूट 5 फूट 5 इंच, गोरावर्ण, मध्यम बांधा, चष्मा नाही, व्यसन नाही. मुलगा सावंतवाडीचा आहे आणि मुलगा जैन कासारी हा मुलाची समाज आहे. जैन कासारी समाजाचा मुलगा आहे आणि मुलाचा मामा हा सांगली जिल्ह्यातील आहे. मुलाची रास कन्या आहे. मुलगा दिसायला छान हँडसम आहे, गुड लुकिंग आणि मुलगा सध्या जॉबला पुण्या येथे आहे. पुण्यामध्ये तो जॉब करतो आणि त्याची अपेक्षा आहे मुलगी ग्रॅज्युएट असावी, पुण्यामध्ये येणारी, जॉब करणारी असल्यास अतिउत्तम, ग्रॅज्युएट असावी, जॉब करणारी असावी अशी त्यांची अपेक्षा आहे. तर हा मुलगा आहे. फक्त या मुलाचं एकच एक प्रॉब्लेम आहे झालेला थोडासा, त्या विषयावरती आपल्याला पुन्हा कधी बोलायचेच आहे. पण या मुलाच्या बाबतीत एक म्हणतात ना, लग्न झाले आणि मोडले, म्हणजे नाममात्र घटस्फोटित हा मुलगा आहे. नाममात्र घटस्फोटित मुलगा आहे. तर हे लोक मुलीच्या शोधात आहेत आणि मुलगा नाममात्र आहे, कारण दोघांमध्ये संवादामध्ये लगेच कळून चुकले की मुलीला त्याच्याशी लग्न करायचे नव्हते आणि मुलीचे बाहेर अफेअर असल्यामुळे त्या मुलीने त्याला प्रथमच लग्न झाल्याबरोबर प्रथमच सांगितले असल्यामुळे त्यांनी मग नंतर पुढचे हे करून घटस्फोट ते करून घेतले.
तर हा मुलगा आहे जो नाममात्र घटस्फोटित आहे. त्या घटस्फोटाच्या विषयावर मला बोलायचेच आहे. कोकणात बऱ्याच मोठ्या प्रमाणात आज हा रोगच म्हणायला काय हरकत नाही. विवाह संसार सुखाला एक रोग लागलेला आहे, रोग, कीड, घटस्फोट. त्या विषयावर पण मला बोलायचे आहे. आता तो वेळ नाही. आता मी तुम्हाला दुसरा मुलगा देतो कोकणातला. तर हा प्रथम वर आहे मुलगा. मुलाचा मॅट्री ID number आहे PAS 2588. मुलाचे शिक्षण आहे 12वी. मुलाची हाईट आहे 5 फूट, सावळा वर्ण, मध्यम बांधा, मांसाहारी, चष्मा नाही, व्यसन नाही, दोन बहिणी, विवाहित. मुलगा गव्हर्नमेंट सर्वंट आहे. मुलगा गव्हर्नमेंट सर्वंट आहे आणि मासिक उत्पन्न त्याचे सिंधुदुर्गामध्ये मासिक उत्पन्न 60,000चं आहे, म्हणजे त्याला 60,000 रुपये पगार आहे. वडील हयात नाही, वडील हयात नाही आहे. मुलगा वेंगुर्ला इकडचा आहे, वेंगुर्ला गावातला आहे. आणि मुलाचा मामा हा गोव्यातील आहे. ह्या मुलाचा समाज आहे हिंदू तेली. ह्या मुलाचा समाज आहे हिंदू तेली, तेली समाजाचा आहे. मकर राशीचा मुलगा आहे. हाही मुलगा छान आहे दिसायला वगैरे, सावळा आहे पण छान आहे. तर ही अशी दोन आज सिंधुदुर्गातील आपल्यासाठी मी घेऊन आलेली स्थळं आहेत. अशी बरीच स्थळं, चांगली चांगली स्थळे माझ्याकडे आहेत आणि त्या स्थळांची माहिती आपल्यापर्यंत आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून पोचवत आहोत, जेणेकरून आमचा मामघाडी विवाह मंडळाचा यूट्यूब मार्फत प्रचार व्हावा आणि या मुलांचीही लग्न व्हावी. तर ह्या मुलांमध्ये कोणी इंटरेस्टेड असाल, तेली समाजाचा आहे, एक कासार समाजाचा आहे, यांना जातीची अट तशी नाही आहे. जर कोणी इंटरेस्टेड असाल तर मामगाडी विवाह मंडळाशी संपर्क साधू शकता. माझं नाव गणेश मामगाडी. माझा संपर्क नंबर आहे 9820214437. व्हॉट्सअप नंबर आपल्याला डिस्क्रिप्शन समोर दिसतच आहे. आपण आमच्याशी संपर्क साधून आमच्याकडे नाव नोंदणी करून घ्यावी आणि यांच्याबरोबर आम्ही तुम्हाला तुमचं प्रोग्राम वगैरे दाखवणं, प्रोफाईल दाखवण्याचं करून घेऊ. तर आपल्याकडे नाव नोंदणी ही निःशुल्क आहे मुलींसाठी. अजूनही स्थायिक मुलींसाठी नाव नोंदणी निःशुल्क आहे सिंधुदुर्गातील. तर लवकरात लवकर हा व्हिडिओ शेअर करून मुलींची जास्तीत जास्त आमच्याकडे नोंदणी करून घ्यावी. जे काय असेल, तुमचे प्रॉब्लेम्स असेल, आमच्याशी डिस्कस करा. आम्ही ते सॉल्व्ह करून काय कमी जास्त होईल तेही सॉल्व्ह करून, म्हणजे मानधनमध्ये कमी जास्त होईल तेही सॉल्व्ह करण्यात येईल. आणि आपल्यासाठी चांगली चांगली स्थळे मुंबई टू गोवा पर्यंत आमच्याकडे कोकणस्थ समाजातील स्थळे आहेत, तर ती आपली वाट बघतात आहे. तर मुलींनी जास्तीत जास्त मुलींनी आमच्याकडे नाव नोंदणी करावी. फॉर्म भरण्यात फक्त फॉर्मच भरायचा आहे, फी नाही. तर लवकरात लवकर आमच्याकडे नाव नोंदणी करून घ्या आणि आम्ही तुमची त्यासाठी वाट पाहत आहोत ऑफिसमध्ये. ऑफिस माझं कणकवली कॉलेज रोडवर आहे. वसंत स्मृती म्हापसेकरांचे घर आहे, medical Mhapsekar, opposite Samarth studio आणि बाजूला नेक्स्ट टू या बाजूलाच नवीन पोस्ट ऑफिस झाले, विद्यामंदिर शाळेच्याच बाजूला आहे, नागवेकरांचं हॉस्पिटल आहे. लोकेशन फार चांगले आहे. वसंत स्मृतीच्या पहिल्या मजल्यावर आपलं ऑफिस आहे. तर आम्ही आता परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये येऊ एखाद दोन सब्जेक्ट घेऊन, जेणेकरून आपल्याला आपल्याला सांगायचे आहे मला की सिंधुदुर्गातील मुलांची लग्न लेट होण्याची कारणं काय आहेत, जास्तीत जास्त घटस्फोट का होतात आहे, याबद्दल आपल्याशी चर्चा करायची आहे. तोवर आपण थांबू. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट काही प्रोफाईल घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत येऊ. तर पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद, आभारी.